नमस्कार मंडळी, तर आपण नेहमीच वेगवेगळ्या प्रकारचे झुणके आपण बनवत असतो, आपली महाराष्ट्रीयन खाद्यसंस्कृतीच आहे ती. तर आज अतिशय वेगळ्या प्रकारची एक झुणक्याची रेसिपी मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. रेसिपी अतिशय साधी सोपी आहे, पण भरपूर टिप्ससह तुमच्यासोबत मी शेअर केलेली आहे, म्हणून ती शेवटपर्यंत तुम्ही नक्की बघत राहा. बनवलेला झुणका अगदी घरातील लहान मोठे सगळेजण आवडीने खातील आणि मुलांना तुम्ही टिफिनला सुद्धा बनवून देऊ शकता. थोडंसं इथे मिरचीचं वगैरे प्रमाण तुम्ही कमी करून खूपच चविष्ट बनतो, मुलांना समजणारसुद्धा नाही की त्यांना तुम्ही काय दिले टिफिनला, ते सुद्धा आवडीने खातील. तर आता ह्या झुणका बनवण्यासाठी मी ते दुधी भोपळा घेतलेला आहे आणि दुधी भोपळा आपल्याला सालं न काढता स्वच्छ धुवून आपल्याला तो किसून घ्यायचा आहे. तर डायरेक्ट किसायचा आहे, साल काढायची नाही आपल्याला. आणि आपला इथे दुधी भोपळा किसून झालेला आहे आणि तरीसुद्धा अजूनही तुम्ही चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल सगळ्यांनी पटपट अगोदर सबस्क्राईब करून घ्या, म्हणजे छान छान रेसिपीजचं नोटिफिकेशन तुम्हाला सगळ्यात अगोदर मिळत राहील. तर आता गॅसवर मी ते कढाई गरम करण्यासाठी ठेवली आणि त्याच्यामध्ये मी तीन पळ्या तेल घातलेलं आहे. तर अशा ज्या झुणक्याच्या रेसिपी असतात महाराष्ट्रीयन पद्धतीच्या आपल्या, तर त्याच्यामध्ये थोडासा तेलाचा वापर जास्त होतो आणि एखाद्या दिवशी चालतं थोडंसं जास्त तेल. तर तेल छान गरम झालेलं होतं आणि त्याच्यामध्ये मी जिरे मोहरी घातलेली आहे, तुम्ही ते बघू शकता. जिरे मोहरी छान तडतडू द्यायची आपल्याला आणि त्याच्यामध्ये लगेचच कुटलेला लसूण आपण इथे घातलेला आहे. तर पाच ते सहा पाकळ्या लसणाच्या कुटून घेतल्या होत्या मी आणि थोडीशी कोथिंबीर घालून घेतली, म्हणजे काय होतं की लसूण आपला जळाला नाही पाहिजे. आणि सोबतच आपण याच्यामध्ये लगेचच हळद आणि लाल मिरची पावडर घालून घेणार आहोत. तर लाल मिरची पावडर थोडी जास्त घालायची, कारण झुणका हा थोडा झणझणीत छान लागतो. तर मी दोन चमचे इथे लाल मिरची पावडर घातलेली आहे, तुम्ही बघू शकता. आणि व्यवस्थित लाल मिरची पावडर अशा प्रकारे तेलात घातल्यामुळे काय होतं की झुणक्याला टेस्ट खूप छान येते, म्हणून थोडीशी कोथिंबीर घाला, म्हणजे मिरची जळणारही नाही आणि छान तळल्या जाईल. तर मस्त तळल्या गेलेली आपली लाल मिरची पावडर. आणि त्याच्यानंतर आता हा किसलेला सगळा भोपळा आपल्याला याच्यामध्ये अशा पद्धतीने टाकून घ्यायचा. याचं पाणी वगैरे काही पिळून काढायची गरज नाही आहे, तुम्हाला डायरेक्ट भोपळा याच्यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर मला ना नवीन नवीन प्रकारचे असं काही एक्सपेरिमेंट म्हणू शकता तुम्ही, करून बघायला नेहमीच आवडतो. आणि काय होतं की बऱ्याच वेळांना आपण असं काहीतरी बनवलं ना वेगळ्या पद्धतीने, तर मुलंही आवडीने खातात आणि घरातले जे खात नाहीत असे आपले पदार्थ त्यांनासुद्धा ते खाण्याची आवड निर्माण होते आणि ते खायलासुद्धा पाहिजे, कारण पौष्टिक गोष्टींपासूनच आपण ते बनवतो आणि आपल्या शरीरासाठी सुद्धा चांगलं असतं, म्हणून नक्कीच बनवून बघायला पाहिजे. माझ्या मुलांना तर खूप आवडली या पद्धतीने बनवलेली ही भाजी, त्यांनी आवडीने खाल्ली आणि मी नेहमी टिफिनलासुद्धा बनवून द्यायला लागली त्यांना ही बनवल्यापासून. तर चांगल्या प्रकारे आता भोपळा मी इथे मिक्स करून घेतलेला आहे. आणि व्यवस्थित भोपळा मिक्स झाल्यानंतर काय करायचं आहे आपल्याला, चवीपुरतं याच्यामध्ये मीठ टाकून घ्यायचं आहे. तर मीठ आता याच्यामध्ये आपण नंतर बेसन पीठसुद्धा घालणार आहोत, पण त्याआधी मीठ घालून घ्या चवीपुरतं, म्हणजे काय होईल की मिठाला पाणी सुटेल, भोपळ्याला तसं सुटतंच पण पाणी सुटेल आणि आपला हा भोपळा आहे ना लवकर शिजेल आणि शिजतोसुद्धा खूप लवकर. भोपळा आहे, आपण सालं काढलेलं नाही म्हणजे उशीर लागेल असं तुम्हाला वाटेल, पण तसं अजिबात होत नाही, खूप लवकर हा भोपळा शिजून तयार होतो. तर अशा पद्धतीने पसरवून ठेवा, म्हणजे लवकर भोपळा शिजण्यासाठी मदत होते. तर एकाच जागेवर ठेवलं तर लवकर भोपळा शिजणार नाही तुमचा.
तर अशा पद्धतीने पसरून ठेवायचं आहे आणि झाकण ठेवून एक मिनिटभर आपण छान याची वाफ काढून घेणार आहोत आता. आणि गॅस आपल्याला इथे कमी करायचा आहे, खूप फुल गॅस ठेवू नका, नाही तर भोपळ्याची भाजी आपली जळू शकते. तर एक मिनिटभर मी ठेवलेलं होतं आणि तुम्ही बघू शकता मस्तपैकी तेल सुटलेले आहे. भोपळा छान आपला इथे परतत आलेला आहे. आणि एकदा चांगल्या प्रकारे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. आणि त्यानंतर आता आपण यामध्ये चणा डाळीचं पीठ आपल्याला घ्यायचं आहे आणि ते अशा प्रकारे दोन चमचे चणा डाळीचं पीठ आपल्याला याच्यावर मस्त अशा प्रकारे पेरून घालायचं आहे. तर पीठ के पेरून केलेली इथे दुधी भोपळ्याची भाजीसुद्धा तुम्ही याला म्हणू शकता. आणि दोन चमचे मी ते घातलेले, एकदम पोहे खाण्याचे दोन चमचे गच्च भरून मी याच्यामध्ये बेसन पीठ घातलेले. तर तुम्हाला हा झुणका कितपत घट्ट बनवायचा आहे, कोरडा बनवायचा आहे, त्यानुसार तुम्ही ते एखाद चमचाभर बेसन पीठ हे वाढवू शकता. पण मी ते दोन चमचे घातलेले आहे, तुम्ही एखाद चमचा जास्त घातला तरीसुद्धा चालणार आहे, पण अगदीही घालू नका जास्त, खूप कोरडं होऊन जाईल ते. तर बेसन पीठ घालून चांगल्या प्रकारे मी आता हे मिक्स करून घेतलेले आहे, तुम्ही इथे बघू शकता. आणि आता आपल्याला काय करायचं आहे की झाकण ठेवून मंद गॅसवर छान आता दोन ते तीन मिनिट आपल्याला हे सगळं छान शिजवून घ्यायचं आहे. म्हणजे बेसन पीठही शिजेल आणि उरलेला भोपळाही जो आपला शिजायचा बाकी होता तर तोही व्यवस्थित शिजला जाईल. तर दोन ते तीन मिनिट झालेले आहेत आणि झाकण काढून घेतलेले आहे आपण. तुम्ही बघू शकता मस्त खरपूस असा बा झालेला आहे आपला हा झुणका, मस्त छान वास येतोय त्याचा. आणि कढाईलासुद्धा मस्त खरडण लागलेलं आहे. हे खरडण खायला खूप मजा येते. कुणाकुणाला हे खरडण आवडतं हे मला कमेंट करून सगळ्यांनी नक्की सांगा. आणि छान कोथिंबीर त्याच्यावर घातलेली आहे मी आता. आणि आता चांगल्या प्रकारे आता हे सगळं आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. आणि इथे आपला हा झुणका दुधी भोपळ्याचा बनवून तयार झालेला आहे. तर तुम्ही हा ज्वारीच्या बाजरीच्या भाकरीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, खूपच छान लागतो आणि एकदम पौष्टिकसुद्धा आहे. तर तुम्हाला याच्यापेक्षासुद्धा तुम्ही घट्ट कोरडा बनवू शकता अजून, पण मला अशा प्रकारचा झुणका आवडतो म्हणून मी एवढं याला थोडंसं ओलसरपणा याच्यामध्ये ठेवलेला आहे. तुम्हाला हवं असेल तर आणखी तुम्ही याला कोरडं बनवू शकता, बेसन पिठाचं प्रमाण वाढवून मी सांगितलेलंच आहे तसं पहिले. तर नक्की बनवून बघा, अशा पद्धतीने बनवलेला झुणका खरंच सगळ्यांना खूप आवडेल. आणि दुधी भोपळ्याचा खातोय आपण हे जाणवतसुद्धा नाही, आणखी उलट मस्त लागतो चवीला, दुधी भोपळ्याची चव त्याच्यामध्ये उतरते. तर नक्की बनवून बघ तर नक्की बनवून बघा आणि कशी वाटली रेसिपी हे मला कमेंट करून नक्की सांगा. पुन्हा भेटूया आपण अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत नमस्कार.